नमस्कार, आज आपण बघूया एकदम झटपट तयार होणारी मुळ्याची भाजी कशी बनवायची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो एवढा मुळा घेतलेला आहे आणि हा मुळा ना मी इथं याच्या पानासोबत घेतलेला आहे. तर मुळ्याचे असे पान असतात ना, हे सुद्धा घ्यायचे. मुळ्याच्या भाजीमध्ये पान टाकले ना तर भाजीची चव एकदम छान लागते, एकदम टेस्टी अशी आपली भाजी बनून तयार होते. आणि मुळे बघतानाच ना असे कवळे थोडेसे बघून घ्यायचे. तर अशा पद्धतीने जे खराब पान असेल तर फेकून द्यायचे. आता अशा पद्धतीने हा मुळा आपण आता कट करून घेऊया. तर मुळं कट करण्यासाठी ना मी इथं पातेलं घेतलेलं आहे, ह्या पातेल्यातच कट करणार आहे, कारण कट केल्यानंतर मग ह्या पातेल्यामध्ये स्वच्छ धुता पण येतील. तर मुळ्याचा हा जो भाग असतो ना, जर असं म्हणजे ते धाग्यासारखं असं दिसतं याचं निघलेलं, ते अशा पद्धतीने आपल्याला चाकूने असं कट करून घ्यायचं आहे. आणि असं थोडीशी माती वगैरे चिकटलेली असेल किंवा असं काही मळकट दिसत असेल तर अशा पद्धतीने आपल्याला चाकूने याची साल काढून घ्यायची. आता जर निब्बर मुळा असेल ना तुमच्या जास्त तरच अशी वरची साल काढायची, कवळ्या मुळा असेल ना त्याची साल नाही काढली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता मी काही थोडंसं काढून घेतले, थोडंसं असं ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे. आता हे मुळं कट करताना एकदम बारीक असायच्या चकल्या करून घ्यायच्या, जसं आपण बटाट्याच्या बारीक चकल्या करतो ना तशा पद्धतीने अशा मुळ्याच्या आपल्याला बारीकच्या अशा चकल्या कट करून घ्यायच्या अशा पद्धतीने. आणि पातळ कट करायचं, जास्त जाड नाही ठेवायचं, म्हणजे पटकन वाफेवरती हा मुळा शिजतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेतला एक मुळा. आता त्याचं जे निघलेलं पाला आहे ना तो सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचा. जसं आपण पालक भाजी कट करतो ना त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. खूप छान अशी भाजी होते. तर बघू शकता इथे एक मुळा अशा पद्धतीने कट करून घेतले. आता अशा पद्धतीने सगळी भाजी आपण कट करून घेऊया. तर बघू शकता सगळे मुळा मी इथं अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. एकदम बारीक याच्या अशा पातळ चकल्या करून घेतल्या. तर जास्त मोठा मुळा असेल ना तर अशा पद्धतीने दोन भाग त्याला कट करून घ्यायचे. तर लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकले. तर तेल गरम झाल्यानंतर लगेच अर्धा चमचा मोहरी टाकायची. त्यानंतर लगेच अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकून घ्यायचे. आता जिरे आणि मोहरी नीट तडतडल्यानंतर लगेच आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायच्या, त्यासुद्धा टाकून घ्यायच्या. तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता मिरच्यासुद्धा नीट ह्या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्यात. आता मिरच्यासुद्धा नीट तळलेल्या आहेत. आता लगेच आपण कट करून घेतलेलं मुळं आहे ना स्वच्छ असं धुवून टाकायचं, म्हणजे त्या पाला जो मुळ्याचा पाला असतो ना त्याला माती वगैरे चिकटली असेल ना त्या सगळी निघून जाते. त्यामुळे एकदम स्वच्छ असा चोळून घ्यायचं, याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच याला परतून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने याला परतून घेतलं. गॅस सुरुवातीला फास्ट ठेवायचा, फास्ट गॅसवर त्याला 2 ते 3 मिनटं असं परतून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. लगेच याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छोटा अर्धा चमच्यानं हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच आपल्या इथं चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच छोटा अर्धा चमचा इथं गरम मसाला टाकायचा आहे. जास्त गरम मसाला टाकायची अजिबात गरज नाही. छोटा अर्धा चमचा धना पावडरसुद्धा टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गरम मसाला जास्त आपल्याला टाकायची अजिबात गरज लागत नाही, एकदम थोडासा टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवरती आपल्याला हे मुळा असाच परतून घ्यायचा, कारण मुळ्याला आपण भाजी टाकल्यामुळे याची मुळ्याची पाणी भरपूर सुटतं, त्यामुळं थोडंसं हे पाणी आटूपर्यंत आपल्याला असं फास्ट गॅसवरती याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
2 ते 3 मिनटं असं सतत हलवत राहायचं आहे आणि हलकंसं यातलं पाणी आपल्याला आटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं हळूहळू यातलं पाणीसुद्धा आटायला लागलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटानंतर हलकंसं यातलं पाणी पण आटलेलं आहे आणि थोडंसंच असं पाणी राहिले, जास्त याच्यामध्ये पाणी नाही बघू शकता. आता थोडंसंच पाणी राहिले तर आता लगेचच काय करायचं आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती मुळा मऊ होईपर्यंत आपल्याला हा मुळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता इथं 5 ते 10 मिनिट झालेले आणि 5 ते 10 मिनिटातच मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम लवकर हा मुळा शिजतो, कवळा असल्यामुळे एकदम पटकन शिजतो. बघू शकताय ते दाबून बघितल्यानंतर बघू शकता किती मऊसुद्धा असा शिजलेला आहे. एकदम छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि भाजी एखाद्या प्लेटीमध्ये किंवा ताटात काढून घ्यायची. आपला मुळाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली बघू शकता किती मस्त एकदम झटपट, एकदम कांदा टोमॅटो काही न वापरता एकदम छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना प्लीज प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी केली ना मी गॅरंटी देऊन सांगते, ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. नक्की बनवून बघा, आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.